आदिवासी कोळी महादेव जमातीचा गुणवंत विद्यार्थी व नवनियुक्त कर्मचारी सन्मान संपन्न. नांदेड: जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून नांदेड जिल्ह्यातील सकल आदिवासी कोळी महादेव जमातीच्या वतीने चालू शैक्षणिक प्रावीण्यप्राप्त 10वी, 12वी व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेशपात्र उत्तीर्ण, शालेय स्पर्धेत विशेष प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी, क्रीडा, संगीत क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन केलेल्या विद्यार्थी व संघ लोकसेवा आयोग, राज्य लोकसेवा आयोग, बँकिंग, रेल्वे, पोलीस विविध शासकीय सेवेत निवड झालेल्या अशा 40 कर्मचाऱ्यांना नव्याने रुजू झालेल्या परभणी शिक्षण विभागातील शिक्षणाधिकारी मंजुश्री कल्लेवाड व उपशिक्षणाधिकारी बालाजी यरमुनवाड, ज्युनियर गटात बास्केटबॉल संघात देशाचे प्रतिनिधित्व करणारी बालिका रितिका बालाजी नाईकवाडे यासह नवोदय विद्यालय प्रवेशपात्र शिष्यवृत्तीधारक, सेटनेट उत्तीर्ण अशा 80 विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व गौरवपत्र प्रदान करून सन्मानित करण्यात आले. गुणवंत सोहळ्याचे प्रमुख मार्गदर्शक माननीय प्रा. धाराशिव शिराळे यांनी उपस्थित गुणवंतांना संबोधित केले. साहित्य व क्रांतीचा इतिहास असलेली कोळी महादेव जमात शैक्षणिक, सांस्कृतिकदृष्ट्या विकसित होत असल्याचा ठाम विश्वास व्यक्त केला. आरक्षणाचा लाभ घेत आणखी अशी उंच उंच शिखर गाठावीत असे प्रतिपादन केले. आदिवासी कोळी महादेव जमातीच्या न्याय हक्काच्या संघर्ष चळवळीत गेली 4 दशके अहोरात्र मेहनत घेतली. जीवाचे रान करून समाजाच्या विकासासाठी शासन, प्रशासन, न्यायालयीन लढे उभारून समाजाच्या उन्नतीसाठी प्रामाणिकपणे तन मन धन देणारे पाच सामाजिक कार्यकर्ते माननीय यादवराव तुडमे, माननीय बी. एल. बेनवाड, माननीय आनंदराव रेजितवाड, माननीय शंकर महाजन पुट्टेवाड आणि दिगंबर जगताप यांचा मान्यवरांच्या हस्ते कोळी महादेव जमात भूषण पुरस्कारासह सन्मानचिन्ह गौरव पत्र प्रदान करत कृतज्ञतेने सन्मानित केले. सदरील कार्यक्रमासाठी जिल्हाभरातून संख्येने जमात बांधव सोहळ्यात सहभागी होते. प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते माननीय नागनाथ गिस्सेवाड, शशिकांत भुस्सेवाड, माननीय रमेश पिठ्ठलवाड, माननीय चंद्रकांत गुंगेवाड, माननीय के. एन. जेठेवाड, माननीय चंद्रमोहन चिंतल, उपप्रादेशिक वाहन अधिकारी, माननीय वसंत कलंबरकर, डॉ. बालाजी आदमपूरकर, माननीय गंगाधर अनपलवार, उपसभापती, माननीय महादेव पुन्नमवाड, माननीय विठ्ठल दावेवाड, केशव कुकलवाड, माननीय बाळासाहेब उलगवाड, माननीय भालचंद्र मोळके, प्राचार्य भगवान गुंजलवाड, केशव जिंकलवाड, संदीप चिम्मलवाड, माननीय माधवराव रेडेवार, माननीय वीरभद्र मिरेवाड, माननीय मारुती बिच्चेवार, माननीय गुणवंत मिसलवाड, माननीय शिवाजी इर्लेवाड, माननीय पुंडलिक मोरे, राजू मेडेवाड, बालाजी काजलवाड, मारुती पल्लेवाड सह इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दादाराव कोठेवाड यांनी केले, तर सुरेख सूत्रसंचलन माननीय ज्ञानेश्वर मरकंटे यांनी, तर कार्यक्रमाचे शेवटी आभार प्रदर्शन गिरीश गलांडे यांनी मांडले. सामाजिक चळवळीच्या माध्यमातून आकारास आली वार्ता आपल्या सुप्रसिद्ध दैनिकात प्रकाशित करून उपकृत करावे ही विनंती. सकल आदिवासी कोळी महादेव जमात, जिल्हा नांदेड.
आज जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं आम्ही सबंध नांदेड जिल्ह्यातील सर्व आदिवासी कोळी महादेव जमातीच्या गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार सोहळा आयोजित केला होता. या निमित्तानं या गुणवंत सोहळ्यामध्ये प्राध्यापक धाराशिव शिराळे सर यांचं आदिवासीचे शिक्षण आणि करिअर मार्गदर्शन या विषयावर एक प्रबोधनसुद्धा आयोजित केलं होतं. या सन्मान सोहळ्यामध्ये साधारणतः जिल्ह्यातील 80 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला, जे गुणवंत आहेत ते सन्मानास पात्र आहेत असे, आणि 40 नवनियुक्त कर्मचारी या ठिकाणी उपस्थित राहून त्यांचा आम्ही गौरव केला. त्याचबरोबर गेली 4 दशके या जिल्ह्यातील न्याय हक्काच्या चळवळीत कार्य करणारे, संघर्ष करणारे असे व्यक्तिमत्व महान होऊन गेले. सन्माननीय यादवरावजी तुडमे, माननीय BL Bainwad sir, Shankarmama Putewad, Anandraoji Reditwad आणि त्याचबरोबर आपला एक शेतकरी बंधू ज्याला महाराष्ट्र शासनाचा तृतीय क्रमांक मिळाला आदिवासी गटामध्ये सोयाबीन पीक मोठ्या प्रमाणात विक्रमी घेतल्यामुळे त्यांचा बी सत्कार केला. शेतीनी शेतकरी दिगंबर जगताप यांचाही आम्ही सन्मान केला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून समाजातील अनेक थोर मंडळी उपस्थित होती आणि मोठ्या प्रमाणात सहभाग त्यांनी नोंदवला आणि याचं वातावरण अतिशय आनंदित झालं होतं.
MPSC परीक्षा.
MPSC UPSC परीक्षेमध्ये जे टॉपर होते, ज्यांनी आपलं दैदिप्यमान यश मिळवलं, अशा एज्युकेशन ऑफिसर म्हणून रुजू झालेल्या आमच्या ताई मंजुषा कल्लेवाड यांचा बी आम्ही सत्कार केला. त्याचबरोबर उपशिक्षणाधिकारी म्हणून बालाजी यमुनवाड सुनेगावकर यांचा बी सत्कार आम्ही ते ठिकाणी आयोजित केला होता. असे आमचे हरपण मौला समाजात आज आम्हाला गावले, याचाही आम्हाला खूप आनंद वाटतो. आणि आजच्या आदिवासी दिनाच्या निमित्तानं आम्ही एकमेकाशी भेटून एकमेकाला शुभेच्छा दिल्या आणि कार्यक्रम अतिशय आनंदात पार पडला.